सर्वोच्च न्यायालयाने बुधवारी महाराष्ट्र सरकारला चांगलेच फैलावर घेतल्याचं चित्र पाहायला मिळालं. मोफत वाटण्यासाठी महाराष्ट्र सरकारकडे पैसा आहे, मात्र सरकारने अधिग्रहित केलेल्या संपत्तीच्या मोबदल्यात भरपाई म्हणून देण्यासाठी पैसे नाही, अशा शब्दांमध्ये न्यायालयाने सरकारच्या भूमिकेवर थेट भाष्य केलं. देशातील सर्वोच्च न्यायसंस्था असलेल्या सर्वोच्च न्यायालयाने मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वाखालील सरकारने सुरू केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा उल्लेख करत सरकारच्या भूमिकेवर ताशेरे ओढले. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना महिना दीड हजार रुपये दिले जातात. न्यायालयाला गृहीत धरू नका, तुम्ही न्यायालयाचा प्रत्येक आदेश सहजपणे घेऊ शकत नाही. तुमच्याकडे लाडकी बहीण योजनेसाठी पुरेसा पैसा आहे. फुकट वाटण्यासाठी पैसा असेल तर तुम्ही जमिनीचा मोबदला देण्यासाठीही त्यामधील थोडा पैसा वापरायला हवा, असं परखड मत न्यायमूर्ती बी आर गवई यांच्या त्रिसदस्यीय खंडपीठाने नोंदवलं आहे. सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशानुसार महाराष्ट्र सरकारने कागदोपत्री पूर्तता न केल्याबद्दलही न्यायमूर्तींनी नाराजी व्यक्त केली आहे. सरकारने अधिग्रहण केलेल्या जमिनीच्या मोबदल्यात किती नुकसान भरपाई देण्यात आली या संदर्भातील प्रतिज्ञापत्र सादर करण्याचे आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिल्यानंतरही हे प्रतिज्ञापत्र सादर न केल्याबद्दल न्यायालयाने संताप व्यक्त केलाय. नेमकं प्रकरण काय पाहूया. सर्वोच्च न्यायालयामध्ये याचिकाकर्त्यांनी सरकारविरुद्ध दाखल केलेल्या प्रकरणावर सुनावणी सुरू असताना न्यायाधीशांनी आपली मतं नोंदवली. याचिकाकर्त्यांनी केलेल्या दाव्यानुसार त्याची जमीन सरकारने ताबा घेतली आणि त्या मोबदल्यात त्याला दुसऱ्या ठिकाणी जमीन दिली. मात्र दुसऱ्या ठिकाणी दिलेली जमीन ही वन खात्याची असल्याने त्यावर काहीही करता येणार नसल्याचं याचिकाकर्त्यांचं म्हणणं होतं. न्यायालयाने या प्रकरणावरून सरकारचं हे असं वागणं म्हणजे सर्वसामान्य व्यक्तीच्या अधिकारांवर गदा आणण्यासारखं असल्याचं म्हटलंय. अशा प्रकरणामध्ये सरकार म्हणून अधिक सहज राहण्याची गरज असल्याच्या कानपिचक्या सर्वोच्च न्यायालयाने राज्य सरकारला दिल्या. लोकसभा निवडणुकीनंतर राज्य सरकारने राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जाहीर केली. या योजनेअंतर्गत महाराष्ट्र राज्यातील एकवीस ते साठ या वर्ष वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये दिले जाणार आहे. यासाठी लाभार्थी महिला महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यक आहे. सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थ्यांचे बँक खाते असणे आवश्यक आहे. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न रक्कम अडीच लाखापेक्षा जास्त नसावे अशी अट ठेवण्यात आली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्थसंकल्पातच पस्तीस हजार कोटींची तरतूद राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांनी केली आहे.